मला नेहमी मी नेहमी या मानणाऱ्यापैकी आहे की मी राज्य सरकारमध्ये आमदार म्हणून गेलो आणि सरकारचा मंत्री म्हणून गेलो तर तो फक्त आणि फक्त गावाची वकिली करण्यासाठी गेलो. मी स्वतः हे संकल्प म्हणजे जाहीर भाषणात कधी बोललो नाही बोललो, परंतु मी मनामध्ये एक संकल्प घेतला होता की महाराष्ट्राच्या सत्तावीस हजार नऊशे दोन ग्रामपंचायती होत्या, ज्यामधून काही नगरपालिका झाल्या. त्या ग्रामपंचायतीकडे सरकारकडून सातत्याने त्या गावाची अवस्था खूप खराब राहायची होती, कुठली सरकार असली तरी. जेव्हा मी एकोणीसशे नव्याण्णवला आमदार झालो तेव्हा मोठ्या मोठ्या आमदार आमची आमदार निधी होती पन्नास लाख आणि त्याच्यातून पण कुठल्या गावाला अंतर्गत रस्ते नाही, कुठल्याही गावाचे पोच रस्ते नाही, इतकी विषम परिस्थिती होती की अनेक गावाला जाण्यासाठी रस्ते नव्हते. आणि जेव्हा गावाचं चित्र बदलण्यासाठी काय काय करायला पाहिजे याचं जेव्हा आपण नियोजन केलं, काय गावाची मागणी काय असते, गावाच्या अंतर्गत रस्ते, बंदिस्त नाली, पाणीपुरवठा योजना, एक शौचालय शौचालय एक शमशानघाट, एखादा समाजभवन, एक वाचनालय, एखादी व्यायामशाळा, याच्यापेक्षा त्या गावाची डिमांड काय होती? पण पंच्याहत्तर वर्ष लागले लोकांना हे पुरवायला गावाच्या पोच रस्ता. मागील पंधरा वीस वर्षामध्ये आपल्या मतदारसंघाच्या वेगवेगळ्या गावांना मी ही सुविधा उपलब्ध करून देऊ शकलो, परंतु त्यापेक्षाही पुढे जाऊन गावामध्ये आता <coughs> ही बेसिक मागणी होती. मी नेहमी असं म्हणत होतो की एखाद्या गावामध्ये सर्व काम झाले तर गावाच्या सरपंचांनी काय करायचं. वेगवेगळे अभियान आले आणि हे जे मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान आहे, या अभियानातून खऱ्या अर्थाने महाराष्ट्राचा जो विकसित महाराष्ट्राचा जो संकल्प आम्ही केला आहे त्याची पूर्तता करण्यासाठी एक महत्त्वाचं पाऊल आहे. एक लक्षात घेतलं पाहिजे की गावाचा गाव पण संपलं नाही पाहिजे, गाव सुंदर झाले पाहिजे, समृद्ध झाले पाहिजे. मी जेव्हापासून आमदार झालो कधीही मी रामटेक शहरामध्ये मतदान केलं नाही. मागच्या तीस वर्षापासून माझं मतदान माझ्या काचेरवाई गावात आहे, तो कधीच मी रामटेकला शिफ्ट करण्याचा प्रयत्न केला नाही, कारण की मी काचेरवाई गावात माझं मतदान आहे आणि काचेरवाई ही माझी जन्मभूमी आहे. सांगताना मला नेहमी आनंदाने अभिमान वाटते, रामटेक माझी कर्मभूमी असू शकते.
कारण की प्रत्येक गावाच्या माणसाला शहरात जायचं आहे, शहराच्या माणसाला तालुक्यात जायचं आहे, तालुक्याच्या माणसाला जिल्ह्यात जायचं आहे, जिल्ह्याच्या माणसाला विदेशात जायचं आहे. मी माझ्या कुटुंबाचा जर विचार केला तर माझ्या कुटुंबामध्ये माझ्या आजोबांचे जेवढे मुलं होते, काही विदेशात आहे, त्यांचे मुलं विदेशात गेले, काही शहरात गेले, कोणालाच गावात राहायचं नाही. का बरं? कारण की गाव सुंदरच नाही, गावामध्ये सुविधा नाही. आणि जेव्हा हे गावाचे लोक शहराला जातात तेव्हा शहरामध्ये हजारो करोड रुपयाचे उड्डाणपूल बनवावे लागतात, मेट्रो बनवावी लागते. आणि एक मुंबईच्या सीलिंकमध्ये किंवा एक नागपूरच्या मेट्रोमध्ये जेवढे पैसे खर्च होतात तेवढ्यात पुऱ्या महाराष्ट्राच्या ग्रामीण भागाचा विकास आपण करू शकतो. मला आनंद एका गोष्टीचा आहे की जे काम आपण केलं ग्रामपंचायत भवन, ते पाहून मला खूप माझी छाती फुगून गेली. माझी एक सवय आहे, मला ते चुकीचं बांधकाम बिलकुल आवडत नाही. माझा रस्ता, माझी बिल्डिंग, माझा सर्व गोष्टी एकदम क्वालिटी लागते. मी क्वालिटीमध्ये झिरो कॉम्प्रोमाइज करणारा माणूस आहे. जे रस्ते मी माझ्या मतदारसंघात बांधतो त्या क्वालिटीचे रस्ते महाराष्ट्राच्या कुठल्या विधानसभेत नाही आहे सांगताना मला आनंदाने अभिमान वाटतो. त्याच्यासाठी मी स्पेशल परमिशन घेतली. आणि मी तर सिमेंट रस्त्यापेक्षा डांबर रस्ते चांगले बांधता येतात हे मी या ठिकाणी प्रूव्ह करून दाखवलं. बिल्डिंगमध्ये टाईल लावताना आपण कोणते टाईल लावून राहिलो, कलर लावताना कोणता कलर करून राहिलो, फ्लोरिंग करताना कसं करून राहिलो आणि वायरिंग कशा करून राहिलो, आपले पंखे कसे घेऊन राहिलो, या सर्व गोष्टीमध्ये आपण क्वालिटी आणि त्याच्यामध्ये सर्वश्रेष्ठ काम कसं होईल याचा प्रयत्न निश्चितच करणे आवश्यक आहे. जेव्हा मी पारशिवनीचा बसस्टँड बांधला होता तेव्हा त्या बसस्टँडच्या एस्टिमेटमध्ये चारशे रुपयाचे पंखे होते आणि ते जे स्लॅब आहे वर त्याच्यावर शीट होती. जेव्हा मी काम करायला गेलो, जेव्हा माझ्या लक्षात आलं मी इतकं चिडलो, मग ते पूर्णपणे मी बदल केला आणि पंखे बदल लागलेले पंखे काढायला लावले होते मी, तेव्हा पैसे नव्हते. आज रामटेकचा बसस्टँड मी साडेसतरा कोटी रुपयाचा बांधत आहे आणि मी गॅरंटीने सांगतो की रामटेकचा बसस्टँड हा महाराष्ट्रातील उत्तम बसस्टँड कसं होईल त्यासाठी माझा प्रयत्न आहे. जेव्हा बिल्डिंगचं प्लॅनिंग झालं, त्याचं दारं कसे असतील, त्याचे खिडकी कसे असतील, त्याचे ग्रिल कसे असतील. आपण खिड गाव ग्रामपंचायतच्या भवनामध्ये जे खिडक्या लावतो, जे ग्रिल लावतो, ते जेलच्या कैद्यामध्ये, जेलखान्यामध्ये जसे ग्रिल लावतो तसे ग्रिल लावतो अनेक ठिकाणी. मला माहीत आहे, मी जेव्हा जेव्हा उद्घाटन करायला गेलो मला चुकीचं बांधकाम दिसलं की मी तिथेच खरडपट्टी करतो. काही लोकांना वाईटही वाटते, परंतु आपण ट्रस्टी आहोत, आपण विश्वस्त आहोत. आपल्या भागामध्ये काम हा <coughs> उत्तम असला पाहिजे.
आणि आज गावामध्ये सर्वात जास्त गरज कशाची आहे? सर्वात मोठा कॅन्सर गावात लागला तो म्हणजे प्लास्टिकचा. एक तर प्लास्टिक बंदी शंभर टक्के आपण इम्प्लिमेंट करायला पाहिजे. आता तुम्ही जेव्हा स्वच्छ भारत अभियानमध्ये गावाच्या एंट्रन्समध्ये जिथं चांगलं लँडस्केप आणि चांगले चौक असले पाहिजे तिथं आपण जिल्हा परिषदने काय केलेलं आहे, ते खड्डे चौकोन कचऱ्याचे खड्डे टाक, बिलकुल वाईट आहे. मी त्याच्यावर आक्षेप घेतला, ते पूर्णपणे बदलायला सांगितले. या जिल्ह्यात आणि माझ्या मतदारसंघात प्रत्येक गावाच्या बाहेर जे चौकोन खड्डे आपण तयार केले ते काढून टाका. कचऱ्याचा मॅनेजमेंट करायला पाहिजे, परंतु गावाच्या एंट्रीमध्ये आपण कचरा टाकण्याची व्यवस्था या ठिकाणी केली, त्याच्यात बदल करायला पाहिजे. अतिक्रमणमुक्त गाव असावा. ज्याचा वीस बाय चाळीसचा प्लॉट आहे तो बावीस बाय बेचाळीस बांधकाम करतो, त्याच्यानंतर कंट्री लेवर, त्याच्यानंतर पायऱ्या आणि त्याच्यानंतर समोर गाडी पार करायची. सत्य आहे की नाही? मग ही व्यवस्था कशी सुधारेल? तर बांधकाम बांधकाम करताना या सर्व गोष्टीचं नियोजन, कारण की आज नाही उद्या, उद्या नाही परवा, पाच वर्षांनी, दहा वर्षांनी. मला लोक सांगतात की एकोणीसशे बहात्तरला जेव्हा माझे वडील काचेरवाईपासून रामटेकला येत होते तेव्हा ते रामटेकला आले की पुन्हा रामटेकला कडून जायचं, कारण की त्यावेळेस दोनच मोटरसायकल होती. माझ्या वडिलांकडे एच डी होती आणि एक डॉक्टर बी सी होते, त्यांच्याकडे एक स्कूटर होती. आज प्रत्येकाकडे गाडी झाली आहे, कार झालेली आहे. पहिले कार आली, एकच कार होती गावात, आज प्रत्येक घरी. तुम्ही विचार करा, विकसित भारत आणि विकसित महाराष्ट्रामध्ये प्रत्येक माणसाकडे चार चाकी गाडी राहणार आहे. तो समाज निर्माण करायचा, प्रत्येक माणसाकडे घर राहणार आहे, प्रत्येक माणसाला पार्किंगची जागा राहणार आहे, गावात लग्न कार्यक्रम घेणार आहे, गावाचा विकास करायचा आहे, गावाचा गावठाण विस्तार करायचा आहे. आणि त्यामुळे घर बांधताना सर्व गोष्टी करताना अनेक गोष्टीचा विचार या ठिकाणी. स्वच्छता खूप आवश्यक आहे गावात. वेबसाईट ग्रामपंचायतची आहे, सी सी टी व्ही आहे, अंगणवाडी चांगली आहे, शाळा चांगली असल्या पाहिजे, शमशान घाट हा अतिशय सुंदर असला पाहिजे. तिथे गेल्यानंतर तिथल्या सर्वात गावाची सुंदरता आपल्याला वाढवायची असेल तर गावाच्या जेवढे दिशा आहे सर्व दिशेला दोन्ही बाजूला वृक्षारोपण करून टाका, त्या गावाचं चित्र बदलून टाकेल. जेवढी ब्युटी, जेवढी सुंदरता त्या गावात वृक्षारोपणमुळे येईल तेवढी ब्युटी कुठल्याच कामात येऊ शकत नाही. आणि चांगले छत्रीसारखे सावली देणारे झाड त्या ठिकाणी असले पाहिजे. गावामध्ये एक वडाचं झाड राहायचं, त्याच्या सावलीमध्ये लोक राहायचे. बांधकाम करताना कलर देताना तसं इको फ्रेंडली जो दर्जा आहे तो दर्जा देखील तो मेंटेन करायला पाहिजे. मी सातत्याने जेव्हा आमच्या जिल्ह्याची बैठक होती माझी आणि बावनकुळे साहेबांची, आम्ही सातत्याने जिल्हा परिषदला अनेक सूचना या संदर्भात देत असतो आणि आज खूप मोठ्या प्रमाणात बदल झालेला आहे. मी नेहमीच म्हणतो की मंत्रालयामधल्या एखाद्या मंत्र्यांचं चेंबर ज्या पद्धतीचं असतं त्या पद्धतीचं चेंबर ग्रामपंचायतच्या सरपंच त्या ठिकाणी असलं पाहिजे, तिथेच तलाठी कार्यालय असलं पाहिजे, ग्रामसेवकाची केबिन असली पाहिजे. परंतु आपण दहा लाख रुपये पाच लाख रुपये देत होतो, हळूहळू आपणही खूप प्रयत्न केले आणि आज मला नैकुंठची इमारत पाहून निश्चितच मनापासून आनंद आणि समाधान वाटलं की आपला देश बदलला आहे आणि महाराष्ट्र बदलला आहे असं जे म्हणतो ते खऱ्या अर्थाने आहे. सरपंच मी अनेक पाहिले, सर्व सरपंच काही चांगलं काम करतात, आपापल्या ऐपतीप्रमाणे आमदार असेल, खासदार असेल, सरपंच असेल, जिल्हा परिषद असेल, प्रत्येक माणसाचं कॉन्ट्रीब्युशन शेवटी गावाच्या विकासासाठी मोठा असतो. परंतु नयकुंडमध्ये अवस्थीजी तुमचं काम आणि तुमच्या ग्रामपंचायतचं काम हा निश्चितच दुसऱ्यापेक्षा आगळा वेगळा आणि उत्तम आहे. माझा सर्टिफिकेट मी कोणाला सहजासहजी देत नाही, मी जास्त निगेटिव्ह बोलतो. मी जर चांगला बोलत आहो याचा अर्थ असा आहे की ते मला खरंच मनापासून समाधान झालेलं आहे आणि त्यामध्ये अधिक इम्प्रुव्हमेंट करण्याची गरज आहे. आज आपल्या गावामध्ये सर्वात जास्त जो कॅन्सरसारखे दोन कॅन्सर लागलेले आहे, एक आहे प्लॅस्टिकचा आणि दुसरा आहे पेवर ब्लॉकचा. पेवर ब्लॉक लावताना आपण पेवर ब्लॉक कसा लावतो, त्याची कलर कसा आहे, त्याचा साईज कसा आहे, त्याचं हे कसं आहे, याची देखील काळजी घेणं खूप आवश्यक आहे. थोडंसं बदल होत आहे. काय असतं की जेव्हा आपण काम देतो तेव्हा कॉन्ट्रॅक्टर काय विचार करतो, दुकानात जातो, टाईल आणि ग्रेनाइट आणि पेवर ब्लॉक हा सर्वात स्वस्त कोणता आहे एवढं तपासतो आणि ते लावतो. त्यामुळे याची गुणवत्ता राहत नाही. परंतु <coughs> काम करत असताना मी नेहमी म्हणतो की त्याची क्वालिटी चांगली राहिली पाहिजे आणि तो दीर्घकाळ टिकणारा पाहिजे, त्याचा कलर निघाला नाही पाहिजे, सुंदर आकर्षक पद्धती गावात झाले पाहिजे. आता सोलरवर गाव करायचे. कालच आपला एक जी आर निघाला. मी खूप दिवसापासून प्रयत्न करतो. पहिल्या टप्प्यामध्ये आपण अनुसूचित जातीच्या लोकांना आता जे आपण संकल्प केला होता की अनुसूचित जातीच्या लोकांना आपण शंभर टक्के घराला आपण सोलर देऊ, त्याचा जी आर निघाला तीस तारखेला परवा. मी खूप दीड वर्ष त्याच्यासाठी खूप प्रयत्न केले. त्याला केंद्राचे पन्नास हजार रुपयामधून पंचवीस हजार सबसिडी केंद्राची आहे, तीस हजार सबसिडी, तर ती पंधरा हजार आपण राज्याची दिलेली आहे. म्हणजे साधारणतः पन्नास हजार खर्च येईल घर सोलर करायचा करण्यासाठी, तर पंचेचाळीस हजार रुपये आता सरकार या ठिकाणी देत आहे. आणि जर चांगला कॉन्ट्रॅक्टर आणि रेट कॉन्ट्रॅक्टर केलं तर आपण पंचेचाळीस हजारमध्ये देखील आपला स्वप्न आहे की आपल्या भागात राहणाऱ्या एकही माणसाला घरात इलेक्ट्रिक, मी तर तीन किलोवॉटपर्यंत दिली होती, परंतु आता गव्हर्नमेंटने जी आर काढताना त्याला एक किलोवॉट केलं. म्हणजे आज काय झालं, पन्नास पंच्याहत्तर वर्षामध्ये आपण दर महिन्याला इलेक्ट्रिकवाल्याला पैसे देतो, महिना झाला की तो आपल्याकडे पैसे मागायला येतो. आपल्याला असा समाज निर्माण करायचा, मी आणि माझी आणि मुख्यमंत्री महोदयाची चर्चा झाली होती, त्यांनी देखील जाहीर केलं. परवा त्यांना मी जेव्हा जी आर पाठवलं तेव्हा त्यांनी अभिनंदन केलं. मी खूप फॉलोअप केलं या जी आरचं. आणि दर महिन्याला एक तारखेला आता जनतेने म्हणलं पाहिजे एम एस सी बीला, चाल माझे महिना झाला माझे पैसे काढ, जेवढी इलेक्ट्रिकची गरज आहे त्याच्यापेक्षा जास्त वीज तुम्ही जनरेट करा आणि दर महिन्याला महावितरणाकडून पैसे तुम्ही घ्यायला पाहिजे. असं समाज आपल्याला निर्माण करायचा. पंच्याहत्तर वर्ष आपण पैसे देत गेलो, पुढचे शंभर वर्ष आपण पैसे घेणारे या ठिकाणी असलं पाहिजे. ही व्यवस्था आपल्याला निर्माण करायची आहे. कारण की आपण जेव्हा इलेक्ट्रिकचा वापर करतो, लाईटचा वापर करतो, पंख्याचा वापर करतो, एसीचा वापर करतो, त्यासाठी जी इलेक्ट्रिक लागते ती ग्रीन राहत नाही. त्यासाठी आपण आपला कोळसा वाया घालवतो, आपलं देशाचं पाणी वाया जातो, पर्यावरणाचा नाश होतो. आणि आज जी परिस्थिती झाली आहे, कधी अतिवृष्टी होते, कधी या याचं कारण आहे की आपण जे डेव्हलपमेंटमध्ये इंडस्ट्रियलायझेशन करतो, ती शेवटी काळाची गरज आहे. घर आपण मातीचे करू शकत नाही, आता कॉन्क्रीटचेच करावे लागणार आहे. त्यातून कळत न कळत जी पर्यावरणाची हानी होते त्याला आपण कुठल्या तरी माध्यमातून कम्पेन्सेट करायला पाहिजे, कारण की औद्योगिक प्रगती आपल्याला थांबवता येत नाही. गावाचे बांधकाम आता आपण काही मातीचे करू शकत नाही, रस्ते आपण काही मातीचे ठेवू शकत नाही, ते कॉन्क्रीटचे करावे लागणार. त्याच्यातून पर्यावरणावर विपरीत आघात होतो. तर तो बॅलन्स ठेवण्यासाठी आपल्याला समतोल राखण्यासाठी आपल्याला पर्यावरणाची काळजी जास्तीत जास्त घेणे आवश्यक आहे. जेव्हा आपण गावामध्ये सप्ताह करतो, एखादा महाप्रसाद करतो किंवा लग्न करतो, हे जे पाण्याचे बाटला ज्या ठिकाणी आले आहे हा देखील एक मोठा प्रश्न आहे. यातून किती मोठ्या प्रमाणामध्ये रोजच्या किती बाटला निघत याचा विचार करा. मी तर ठरवलं की मी रोज घरून जे पाणी घेऊन निघतो तेच पितो रात्रभर. त्याच्यामुळे माणसाच्या शरीरामध्ये आता मला बोलताना जो त्रास होऊन राहिला तो तुमच्या लक्षात आला असेल. मागच्या एक तारखेपासून मी <coughs> म्हणजे एक महिना तीन दिवस झाले असतील आज. एकदा तुम्हाला बिसलरीच्या पाण्याची सवय लागली, पहिले आपण मस्त नदी नाल्यामधला पाणी पित होतो, विहिरीतलं पाणी पित होतो, कोणाला काहीच होत नव्हतं. आता या पाण्यामुळे अशी आपली आता सवय झाली आहे की तुम्ही साधं पाणी पिले की तुम्हाला थ्रोट इन्फेक्शन होतं. हे छोट्या छोट्या गोष्टी आहे, परंतु हे आपल्याला लक्षात आणलं पाहिजे. आणि देशाला बदलण्याची क्षमता फक्त गावात आहे, शहरं बदलू शकत नाही. आपल्याला सांगतो, तिथे एवढी मोठी लोकसंख्या आहे की त्या शहरामध्ये आता आपण गावात कार्यक्रम घेतला, पुरा गाव पाच मिनिटं जमावून जाते. सरपंचाला पुऱ्या गावाचा सहयोग आहे, विरोधी पक्ष सर्व संपून टाका गावात, काय अडचण नाही, द्वेष करायचंच नाही आपल्याला. गाव चांगलं होऊ शकतात, छोट्या शहरं चांगले होऊ शकतात. मोठ्या शहरामध्ये लोकांचा कनेक्ट राहत नाही. आता मोठ्या शहरामध्ये तुम्ही फ्लॅट स्कीम पाहिली, या फ्लॅटमध्ये राहणारा माणूस समोर कोण राहते त्याला तो ओळखत नाही. पण गावामध्ये एक माणूस मरण पावला किंवा त्याच्या घरामध्ये कमी जास्त झालं तर पुरा गाव त्याच्या दुःखात सहभागी होते. या गावात आणि शहरातला फरक आहे. आणि म्हणून या सर्व व्यवस्थेमध्ये आपल्याला गावामध्ये सर्व पद्धतीची सुविधा निर्माण झाली पाहिजे. आणि सातत्याने राज्य सरकारमध्ये सातत्याने आपण मी, <coughs> मी लक्ष घालत आहे की गावाचे सर्व सुविधा या ठिकाणी कशा पद्धतीने करता येईल, सर्व योजना ग्रामीण विकासाच्या कशा राबवता येईल. मला माहीत आहे की मला मागच्या पंचवीस वर्षामध्ये आपल्या मतदारसंघाच्या गावागावाचे कामं करताना किती मेहनत परिश्रम करावं लागलं, कसं निधी आणावं लागलं. आजही महाराष्ट्राचे बहुतांश गावं, मी आज मराठवाड्यात जातो, बाकीच्या भागात जातो, इतकी वाईट परिस्थिती आहे की नॅशनल हायवे आणि स्टेट हायवे देखील मोठ्या प्रमाणामध्ये फारच वाईट परिस्थिती आहे. गडचिरोलीसारख्या भागामध्ये जेव्हा आम्ही दौरा करतो तिथली तर परिस्थिती खूपच खराब होती. नॅशनल हायवेमध्ये खूप गड्डे होते, वन कायद्यामुळे अडचणी अनेक अडचणी होत्या, त्या आम्ही सर्व टप्प्याटप्प्याने दूर करत आहोत. आणि या अभियानामध्ये ग्रामपंचायतमध्ये शेवटी एक माणूस काहीच करू शकत नाही. माननीय नरेंद्रजी मोदी यांनी विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीस हा स्वप्न पाहिला आहे, देशाला महाशक्ती करण्याचा, करतच आहोत. देवेंद्रजींनी देशाच्या अर्थव्यवस्थेमध्ये सर्वात मोठं कॉन्ट्रीब्युशन महाराष्ट्राचं कसं होईल यासाठी विकसित महाराष्ट्र दोन हजार सत्तेचाळीसचं पूर्णपणे नियोजन केलेलं आहे. मी राज्याचं नियोजन आणि वित्त विभागाचा खातं माझ्याकडे असल्यामुळे त्यावर मी खूप लक्ष घालत आहे. आपल्या जे काही साधन संपत्ती आहे त्या साधन संपत्तीतून कसे पैशाची बचत करता येईल, आपल्या पैशाचा योग्य विनियोग कसा करता येईल, कमी पैशातून जास्तीत जास्त अर्थव्यवस्था <coughs> जी आपण गुंतवणूक करतो ती भांडवली गुंतवणूक कशी करता येईल. रस्ते नाले पुले संपणार आता, परंतु गावाची अर्थव्यवस्था, एखाद्या गावाचे शंभर टक्के विकास काम झाले मग त्या गावाच्या सरपंचांनी काय करायचं? गावामध्ये समृद्धी आणायची आहे, गावाला उत्पादक बनवायचा आहे. आज आपण त्या लाईनपर्यंत पोहोचलोच नाही, अजून रस्ते नाले पूल संपले आपले, तर आता आपण दुसरं आलो सीसीटीव्ही, ई ऑफिस. पण समृद्धीचं काय? गावाच्या लोकांची, गाव पूर्ण चांगलं झालं, चकाचक झालं, पण गावात राहणाऱ्या माणसाचं पर कॅपिटा इन्कम देखील वाढलं पाहिजे. म्हणून आम्ही आता नवीन योजना आणली की प्रत्येक महिला बचत गटाला आम्ही एक एक लाख रुपये देऊन राहिलो. ते सुरुवात केलं आम्ही, त्याची सुरुवात केलेली आहे. नागपूर, गडचिरोली आणि अमरावती, बावनकुळे साहेब दोन जिल्ह्याचे मुख्यमंत्री आणि मी एक जिल्ह्याचे, आम्ही तीन जिल्ह्यात या ठिकाणी सुरुवात केली. आणि आम्ही ठरवलं की शंभर टक्के बचत गटाला एक लाख रुपये दे. कशासाठी? खर्च करायसाठी नाही, त्या पैशातून त्यांनी दुग्ध विकास करावा, शेळीपालन करावं, कुक्कुटपालन करावं, मशरूम उत्पादन, जे जे त्यांना परसबाग कर, जे त्यांना करायचं आहे ते पैसे आम्ही काही परत मागत नाही आहोत. ते पैसे आम्ही तुम्हाला भांडवली गुंतवणुकीसाठी दिले आहे की एक लाखाचे सव्वा लाख करा, सव्वाचे दीड करा, तुम्ही दोन केले तर परत आम्ही एक लाख रुपये देऊ रोटेशनमध्ये परत तुमच्याकडे. एक नवीन योजना आम्ही सुरुवात केली. पहिले तुम्ही खरेदी करायला जात होते, तो पंचायत समितीचा तो अधिकारीच तुम्हाला सांगते की तीस हजार साठ हजारची गाय घेतली तर दहा हजार मला दे. हे वस्तुस्थिती आहे. आम्ही तो कार्यक्रम संपवून टाकला, डायरेक्ट अकाउंटमध्ये पैसे, तुम्ही ज्या तुम्हीच खरेदी करा, काही टेन्शन घ्यायची गरज नाही, कोणाकडून टीएस घ्यायची गरज नाही, कोणापासून खरेदी करण्याची गरज नाही. व्यवस्था आपण डायरेक्ट बेनिफिट करत आहोत. डीबीटी, खरेदी फरेदी टेंडर फेंडर या लफड्यात आपल्याला राहायचं नाही. आणि मी आपल्याला सांगतो की जी एक लाख रुपये भांडवली गुंतवणुकीची जी योजना आम्ही महिला बचत गटासाठी आणलेली आहे ते महाराष्ट्रामध्ये क्रांती आणि बदल करणार आहे. आम्ही सांगितलं की हे पैसे तुम्ही खर्च करायचे नाही व्यक्तिगत कामासाठी, एक लाखाचे सव्वा लाख करा. मला माहित आहे महिलावाले काही पैसे कमी करत नाही, एक लाख रुपये खर्च झाले आणि हाती काहीच नाही राहिलं असं तुम्ही करणार नाही. आता कालच नागपूरला एक मोठी बैठक झाली महाराष्ट्राच्या सर्व जिल्ह्याची, म्हणून काल मी त्या मिटिंगमधून लवकर गेलो, कारण की पांदन रस्त्याची आता मुख्यमंत्री बळीराजा शेतपांदन रस्ता योजना जे रामटेक पॅटर्न आपण केलेला आहे <clears throat> त्याला अधिक दुरुस्ती मी केली आणि आता महाराष्ट्राच्या पूर्ण <clears throat> तीनशे अठ्ठावन्न तालुक्यामध्ये शेतरस्ते आणि पांदन रस्त्याचं मुरुमीकाम मुरुमकाम, खडीकरण किंवा डांबरीकरण हे कसं करता येईल. आपल्याला इतके वर्ष लागले गावाचा विकास करायला. तुम्ही विचार करा, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसच्या पूर्वीपासून थोडाफार काय काम सुरू असेल, नंतर महाराष्ट्राची निर्मिती झाली. आपण पन्नास वर्षामध्ये जे काही पुढे गेलो साठ सत्तर वर्षामध्ये, परंतु पुढचे दर पाच वर्षांनी मुख्यमंत्री महोदयांनी शंभर दिवस, अडीचशे दिवस, तीनशे दिवस, एक वर्ष पूर्ण टाइमटेबल आखून दिलेलं आम्हाला. आणि यातून आपल्याला जे विकसित महाराष्ट्र घडवायचं त्याचं नियोजन सरकारने केलेलं अभियान आपण आणत आहोत, परंतु या अभियानामध्ये फार कमी लोक सहभागी होतात. तुम्ही भाग्यवान आहे की तुमच्या सरपंचांनी सहभाग घेतला, तुमचे ग्रामपंचायतच्या लोकांनी राजकीय अभिनिवेश विसरले, ते सरपंचाच्या मागे ताकदीने या ठिकाणी उभे राहिले. निवडणूक झाली, ग्रामपंचायतची विसरून जा, नंतर आपल्याला सर्वांना मिळून गावाचा विकास, गावाचा रस्ता होतो, गावामध्ये एखादा काम होतो, त्याचा फायदा सर्वांना होतो या ठिकाणी. त्यामुळे अधिक जे काही विषय आहे, सांडपाणी व्यवस्थापन आहे गावाचा, किंवा जी काही सुविधा अजून गावात निर्माण करायची, त्या सुविधेसोबत शेतीमध्ये आपलं उत्पन्न वाढवायचं आहे. शेतीतून जे काही उत्पन्न आपल्याला पहिले होत असेल, एक लाख रुपये एकर देखील कमवणारे शेतकरी आहे, तीन लाख रुपये एकरी कमवणारे आहे, पाच लाख रुपये एकर कमवणारी आहे आणि दहा हजार रुपये एकरी कमवणारे आणि नुकसानीत जाणारे देखील शेतकरी आहे. आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की प्रत्येक शेतकऱ्याचं उत्पन्न त्याच्या शेतातून जे काही त्याला उत्पन्न, जेव्हा शेतीमध्ये क्रांती होईल तेव्हा पूर्ण महाराष्ट्राची अर्थव्यवस्था बदलू शकेल. वेगवेगळे इन्फ्रास्ट्रक्चर आहे, त्यामध्ये आपला देश, देशामध्ये महाराष्ट्र सर्वात प्रथम आहे. आपली I T sector आहे, टेक्नॉलॉजीचा सेक्टर आहे, वेगवेगळे धोरण मागच्या दोन तीन वर्षामध्ये जेवढे धोरण राज्य सरकारने केले त्या धोरणाचा तुम्ही अभ्यास करा, एक एक धोरण. आता काल परवा एक नवीन धोरण आलं, त्याच्यापूर्वी टेक्नॉलॉजीचं धोरण आलं, वेगवेगळे धोरण. आता नवीन इंडस्ट्रियल पॉलिसी आपण करत आहोत. राज्यामध्ये सर्वात जास्त गुंतवणूक कशी आणता येईल, देशामध्ये सर्वात प्रगतिशील राज्य महाराष्ट्राला कसं करता येईल, त्या त्यासाठी आपले मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आणि आमची पूर्ण टीम हे खूप डेडिकेटेडली काम करत आहे. आणि आपल्याला कल्पना असेल की कशा पद्धतीने महाराष्ट्राचं चित्र आपण या ठिकाणी बदलण्याचा प्रयत्न करत आहोत. केंद्र सरकार, आता मला याला थोडंसं उशीर झाला, मी आपली क्षमा मागतो. मला निरोप आला की केंद्रीय कृषी मंत्री यांचं बैठक आहे, सर्व राज्याच्या मंत्र्यांना त्यांनी त्या ठिकाणी बोलवलं होतं. आता आपण जे केंद्र सरकारच्या ज्या योजना आहे कृषीच्या, सुदैवाने बरं झालं, मी थोडंसं तुम्हाला त्रास झाला असेल, मी क्षमा मागतो, परंतु त्या बैठकीला मी उपस्थित होतो. त्यांना आपण मागणी केली, त्यांनी महाराष्ट्राला या मार्चपर्यंत अतिरिक्त निधी देण्याची मागणी केली. आपण आता कृषीमध्ये फार बदल केला, लॉटरी बंद करून टाकली, लॉटरी बंद करून टाकली. आम्ही जिल्हा परिषदला सांगायचं आता लॉटरी बंद करा. आपण काय करतो, दहा लोकांना लाभ द्यायचा, शंभर लोकांना अर्ज करायला सांगतो.
तो बिचारा फिरू फिरू गावात जाऊन अर्ज करतो, दहा लोकांना लाभ देतो, नव्वदला सांगतो तुझा अर्ज बाद झाला, पुढच्या वर्षी नवीन अर्ज करतो. आम्ही कृषीमध्ये आता बदल केलं. कृषीमध्ये काय बदल केला? पुरी लॉटरी बंद करून टाकली. पहिले आव पहिले पाव. सोलरमध्ये तेच केलं, पहिले ज्याचा अर्ज आला त्याला पहिले लाभ. मग राहू द्या जेवढे अर्ज पेंडिंग आहे, जेवढे अर्ज पेंडिंग आहे त्या सर्व अर्ज आपण निकाली काढू. जेवढे अर्ज कृषी योजनेचे यांत्रिकीकरणाचे पेंडिंग होते, एकही अर्ज आम्ही मार्चपर्यंत पेंडिंग ठेवणार नाही. दर दरवर्षी पाच हजार कोटी रुपयाची भांडवली गुंतवणूक करून पंचवीस हजार कोटी रुपये वेगळे काढून ठेवले. शेतकऱ्याला मागेल त्याला ते द्यायचं, अशा पद्धतीची योजना आता आपण केलेली आहे. आणि आता लॉटरी सिस्टम आपण पूर्णपणे बंद केलेली आहे. जेवढ्या लोकांनी अर्ज केलं, आला अर्ज पहिल्या नंबरवाल्याला पहिला लाभ, दुसऱ्या नंबरवाल्याला दुसरा लाभ, अर्ज करत राहा, तुमचे अर्ज आम्ही निकाली लावत राहू, वारंवार तुम्हाला अर्ज करण्याची गरज नाही, अशा पद्धतीची व्यवस्थापन निर्माण केली. आणि आता आपण मागेल त्याला ते, हे मी माझं स्वप्न होतं. माणसाच्या शाश्वत विकासाचे ध्येय आहे, सतरा ध्येय आहे, तो टू थर्टी सेवन इंडिकेटर आहे. आणि राज्य सरकारच्या सर्व योजना याच्यामध्ये बदल करून त्या योजना सुसंगत कशी करता येईल. प्रत्येक गावामध्ये प्रत्येक घरामध्ये इंटरनेट पाहिजे. काय काय माणसाला लागतं? रस्ता पाणी वीज हे पहिले होतं, आता रस्ता पाणी वीजच्या पुढे जाऊन आपण म्हणजे रोटी कपडा और मकान बनवत होतो पहिले, आता त्याच्याही पुढे झालं गाव इंटरनेट सुविधा आणि सर्वच गोष्टी. घरामध्ये आपण महाराष्ट्रात क्रांती केली, तुम्हाला माहीत असेल कदाचित, आपण सर्वात जास्त घरकुल बांधलेले आहे आणि एकही माणूस घरामध्ये वंचित राहणार नाही याची आपण दखल घेतो. आणि जेवढे घरकुल आहे ते सर्व घरकुल आपण आता सोलरवर कन्व्हर्ट करत आहोत, पुरे घरकुल. माझं स्वप्न आहे की आपण यामध्ये तुम्हा सर्वांना पुढाकार घ्या सरपंचाला. आता जेव्हा नवीन, आता माझ्याकडे तो खाता नाही आहे, <coughs> परंतु आपण या जिल्ह्यामध्ये तो विचार करायला पाहिजे की शंभर टक्के घर सोलरवर आपल्याला न्यायचे आहे. आपण काय करतो, आता शेती घेऊन राहिलो सोलरसाठी, मग त्याला रेंट द्यावं लागून राहिलं. पण प्रत्येक घरामध्ये जर वीज निर्माण झाली तर तुम्हाला टेम्परेचर घराचं वाढणार नाही, पावसामध्ये घर गळणार, पाणी होणार नाही. वर सोलर टॉप राहील तर <coughs> आपल्याला घराचं तापमान वाढणार नाही, इलेक्ट्रिक ऑटोमॅटिक जनरेट होईल, देशाचा कोळसा आणि वाहतुकीचा खर्च या ठिकाणी कमी होईल. तुम्ही विचार करा, एका घरामध्ये तीन किलोवॉट, मी माझ्या घरामध्ये दहा किलोवॉटचा सोलर लावलेला आहे रामटेकला. मला पंचवीस हजार रुपये महिन्याचं बिल येत होतं पहिले, आता पाचशे रुपये येते, टेन्शन नाही राहिलं. काही काही ठिकाणी माझे युनिट जमा होतात, एखाद्या महिन्यात जास्त वापरली तर दुसऱ्या महिन्यातून ते कम्पन्सेट होते. पूर्ण महाराष्ट्राचा प्रत्येक घर आपल्याला अशा पद्धतीचं निर्माण करायचं आपलं स्वप्न आहे. थोडं जास्त बोललो मी आज, त्यामुळे आपली क्षमा मागतो, पण मला खूप आनंद झाला आज नैकुंडमध्ये येऊन.
कसा प्रत्येक गावात जात राहतो. महादुलाला गेलो, तिथले काम खूप चांगलं झालं. अजून एक दोन गावात गेलो, काही काही सरपंचांनी खूप चांगलं काम केलं. रामटेकमधला महादुला, आपल्या तालुक्यात नाही पूर्ण अजून दोन चार पाच गावात मी <coughs> व्हिजिट केल्या आहे. मी कोणाचा म्हणजे एखाद्या माणसाची स्तुती करून राहिलो म्हणजे दुसऱ्याला वाईट बोलतो असं नाही, परंतु आपल्यामध्ये काम करण्याची ऊर्जा असली पाहिजे. उदासीनता असताना कामा नये. शेवटी पद माणसाला जेव्हा मिळते लोकप्रतिनिधी म्हणून, तेव्हा आपण जास्तीत जास्त काम करून आपल्या विकसित महाराष्ट्र तेव्हाच घडेल. एकटे मुख्यमंत्री घडू शकत नाही, एकटे सरकारचे त्यांचे बेचाळीस मंत्री घडू शकत नाही. प्रत्येक माणसाचं कॉन्ट्रीब्युशन आवश्यक आहे, प्रत्येक माणसाचं कॉन्ट्रीब्युशन आवश्यक आहे. आणि त्यामुळे पुढील पाच वर्षाची जी दिशा महाराष्ट्राची आहे त्याचा रोडमॅप आम्ही तयार केला. नंतरचे पाच वर्षाचं केला विकसित Maharashtra twenty forty seven. Twenty forty seven पर्यंत आमच्या सरकारमध्ये पैशातून तिजोरीतून एक एक रक्कम ही भांडवली गुंतवणूक, म्हणजे <coughs> आपण जेव्हा मदत करतो शेतकऱ्याला ते पैसे खर्च होऊन जातात. पीएम किसान सीएम किसान प्रमाणे नुकसान भरपाईचे पैसे दिले आपण खर्च करून टाकतो. आपण शेतकऱ्याला मदत करतो, परंतु आता शेतीला मदत करण्याचं धोरण आपण केलेलं आहे. म्हणजे त्या शेतीला जे जे लागते, आता आपण <coughs> एग्रीस्टॅक आणलेला आहे. एग्रीस्टॅक म्हणजे काय झालं की त्याला पूर्ण त्याची पूर्ण कुंडली राहणार आहे, त्याच्यात काय पाहिजे काय राहिलंय. आणि मला विश्वास आहे की ज्या दिशेने महाराष्ट्र सरकारची आता वाटचाल सुरू आहे, निश्चितपणे नैकुंठचं मी मनापासून कौतुक करतो, अभिनंदन करतो. त्याचा वेगळा पुरस्कार माझ्याकडून तुम्हाला राहील, तुम्ही चिंता करू नका. आमदार निधीतून, डीपीडीसीतून, राज्य सरकारच्या निधीतून जेव्हा जेव्हा निधी वितरण <coughs> वितरण होईल, नैकुंठचं नाव त्याच्यात कसं राहील निश्चितपणे याची मी काळजी घेईन. नाही तर फक्त भाषण दिलं आणि आणि पूर्ण ताकदीने आपण जे स्तुत्य काम केलं त्यासाठी मी आपली खूप खूप मनापासून शुभेच्छा देतो. आपल्या सर्वांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.